K. D. Choudhari Dalimb Yard पुणेमध्ये जे काही घडामोडी घडतायत ते सातत्यानं किती वर्ष आपण पाहत होता?
2-3-4 वर्ष मी पाहतोय.
3-4 वर्ष यूट्यूब चॅनलवर हे सगळे पाहत होते की नेमकं K. D. चौधरींच्या डाळिंब यार्डमध्ये हे असं घडतं, हे खरं की खोटं, एकदा माल घेऊनच जाऊन बघूया, बरोबर?
हो.
आणि मग आज ते विटा, सांगली जिल्ह्यातील विटा गावात आले, तासगाव जिल्हा, खानापूर जिल्हा, खानापूर तालुका, जिल्हा सांगलीतनं आज
नाही, खानापूर. तालुका, जिल्हा सांगली, वेजेगाव माझं गाव आहे, वेजेगाव.
हा विटा भागातनं आले. म्हणजे इथं द्राक्षाचा हा तुमचा आगार तासगावमध्ये पडतो.
द्राक्षे तासगावमध्ये पडतो. विटामध्ये नाही एवढं काय.
हा, म्हणजे त्या ठिकाणाहून मी स्वतः माझी लाईफची सुरुवात विटा गावातनं द्राक्षाची सुरुवात केली होती, म्हणून मला ते विटा गाव माहिती आहे.
हां,
कारण तिथं सगळे व्यापारी एकत्र यायचे.
वेजेगाव.
मेन बाजारपेठेचं गाव विटा, त्या ठिकाणी सगळे लॉजला थांबलेले
हां, लावलं थांबले.
असायचे, आणि आज त्या गावातनं इथपर्यंत ते आजूबाजूच्या गावातनं आले. तर मला हे सांगा की तुम्ही ज्यावेळेस यायच्या अगोदर हे युट्यूब चॅनल पाहायचा त्यावेळेसच्या भावना आणि आज तुम्ही इथं माल विकून जातानाच्या भावना तुमच्या काय फरक पडल्या?
भरपूर फरक पडला आहे. रेटमध्ये पण फरक पडलेला आहे.
रेटमध्ये फरक पडला, पण ज्यावेळेस युट्यूब चॅनल पाहत होता त्यावेळेस तुमची काय भावना होती?
युट्यूब चॅनल मी पाहतो म्हणजे रेटच पाहतो तुम्ही कसा माल गेला, 1 नंबर, 2 नंबर.
हा, हे पाहत राहिला वर्ष 2 वर्ष, पण त्यावेळेस इतरही मार्केटचा तुम्ही अभ्यास करत असाल ना,
हां, हे पाहतो. हां हां. अभ्यास केला मी, लय म्हणजे भरपूर फरक पडला. जागेवर सुद्धा मी माल दिलेला आहे.
जागेवरचा बी अभ्यास केला.
होय.
मग ह्या सगळ्या अभ्यासात तुम्हाला पुणे K. D. चौधरींचं मार्केट उजवं दिसत होतं,
मी म्हणत होतो, मी एक दिवशी जर मी माल घेऊन जाणारच येत.
निश्चयच केला होता तुम्ही मनामध्ये.
हां, मनामध्ये मला बसला होता माल घेऊन जायचं.
काय निश्चय केला होता? माल घेऊन.
हां, भाडे किती का लागणार म्हणलं होतं, पण ट्राय करून आपण पाहायचं त्यांच्याविषयी.
हे पहा, विक्रेता म्हणून आता त्यांनी ते लक्ष देतात त्याच्यामध्ये, त्यांचं काय म्हणणं आलं?
ह्यांचं म्हणणं असं आलं की ह्यांचं भाडं किती पण जाऊ दे, पण मला एकदा यायचं आहे. मी 3 वर्षाला सर्वे करतोय.
मग त्या सर्वेमध्ये आता तुझ्याशी त्यांचं काही चर्चा झाली नव्हती, माझ्याशी चर्चा झाली नव्हती,
हां हां, तुमच्या आपले व्हॉट्सअपवर होतं.
फोनवर झाली, व्हॉट्सअपवर झाली, पण समक्ष आल्या तर मला माहित नव्हतं तुमचा हाच माल आहे की हीच तुमचा माल आहे, नवीन आला म्हणून त्यांना चढून द्यावा, असं काय आपली चर्चा झाली?
हां हां, हां, नाही नाही नाही. हां, बरोबर आहे. नाही नाही, काहीच नाही.
पण ज्यावेळेस माल विकल्याच्या नंतर एक शेतकरी म्हणून तुमच्या काय भावना जागृत झाल्या एका आडत्याबद्दलच्या?
म्हणजे माल म्हणजे चांगला पण विकला.
ज्यावेळेस आडत्या आपल्या मालाला न्याय देतो त्यावेळेस त्या आडत्याबद्दलच्या भावना तुमच्या पूर्वी काय होत्या आणि आज काय तयार झाल्या?
म्हणजे पूर्वीपेक्षा म्हणजे चांगली भावना मला वाटली आम्ही आता. हां,
ज्यावेळेस मनात एक दडपण असतं, मनात एक भीती असते की मी टाकेल पण जाईल का, का हे फक्त दिखावाच आहे, हे काही थोड्याशा 19-20 आपण ज्यावेळेस पाहतो.
मला एक दोघं अशी पण म्हणली, या व्यापारी असो कोण असो, मार्केटला नेऊ नको माल.
बर,
मार्केटला गेला तर तुला दर भेटणार नाही, असे पण मला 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 बोलले होते.
हा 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 हा
तरी पण मी त्यांचं काही ऐकलेलं नाही.
हा
मी हा नुसतं बोललो आपलं ठीक आहे म्हणलं, मी घेऊन झालो मग.
बरोबर आहे. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये की तुम्ही इथं आल्याच्या नंतर जी तुमची भावना ही क्लिअर झाली, बरोबर?
क्लिअर झालं.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय जर भेटायचा असेल तर तिथं चेहरा बघून न्याय भेटून उपयोग नाही. जर माल पाठवून तुम्ही तिचं योग्य जर त्याचं बाजारभाव मिळाला तर एक समाधान वेगळं असतं. तुम्हाला मी ऐकलं नाही शब्द, मी बाहेर पाहताना की तिथं माल घेऊन जाऊ नको असं म्हटले होते का?
हां, म्हणजे मार्केटला कुठल्याही मार्केटला जाऊ नको म्हणले होते.
का जागेवर दे.
जागेवर मला म्हणलं.
आणि माझं तर उलट आहे, मी सांगतो माझ्याकडे माल आणू नका, फक्त मोकळं या,
मग मोकळे या, बरोबर ना. मी तिथे पण मी पाहिलं होतं, तुम्ही बोलला होता एकदा येऊन पाहून जा तुम्ही.
मोकळं जा, माल घेऊन या म्हणलेलं नाही.
हां, माल घेऊन या म्हणलं होतं. बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी काही सांगू द्या, शेतकरी ज्यावेळेस बोलता होतो त्यावेळेस तो खऱ्या अनुभवानी बोलता होतो. आणि आज त्यांनी अनुभव इथं पाहिला की इतरांनी भीती घालण्यापेक्षा की आपण लहानपणी सांगायचो त्या अंधारात जाऊ नको, तिथं बुवा आहे, काय ती बाबा आहे, बाबा आहे, पण तो बाबा नसतो आणि ती भीती मनामध्ये तयार असते.
बाबा.
आपण लहान मनापासून अंधारात बाबा आहे.
बरोबर
तसा इथं जो मार्केटबद्दलचा बागलबुवा जो तयार केलेला आहे तो इतरांनी तो प्रत्यक्षात आहे की नाही पाहायला जावं. लोक चंद्रावर गेलेली आता, गेली का नाही?
बरोबर बरोबर आहे हो.
चंद्रावर गेलेली लोक आहेत, तिथले इथला बागलबुवा आपल्याला शोधायला आपल्याला वेळ लागणार नाही. आपण एक दिवस जर आला तर इथं पाणी का पाणी आणि दूध का दूध ही पाहण्याची जागा आहे. लोक चंद्रावरचं पाणी शोधायला चालल्यात, आपण मार्केटमधलं पाणी का पाणी दूध का दूध पाहिलं पाहिजे. आणि आज जो विटावून त्यांनी आल्यानंतर इथला जो अनुभव पाहिला आणि तो खऱ्या अर्थानं आज बोलका ठरला की कुठूनही शेतकरी आला तरी त्याला हा जवळचा हा लांबचा हा म्हणण्यापेक्षा त्याचा माल किती बोलतोय त्याच्यावरती न्याय मिळतोय,
बरोबर आहे, बरोबर आहे, हो. एक नंबर. न्याय न्याय मिळतो, 101% न्याय मिळतो.
101% न्याय मिळतोय. एवढीच आम्हाला पोच पावती मिळाली आपल्या माध्यमातून. खूप खूप धन्यवाद.